नमस्कार, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ शेअर करताना अतिशय आनंद होत आहे, कारण आपल्याला लवकरच परमपूज्य गुरुदेव प्रदीपजी मिश्रा यांच्या मधुरवाणीतून Shivmahapuran katha ऐकण्यास मिळणार आहे. या कथेचे आयोजन मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आलेले आहे आणि या शिवमहापुराण कथेला सत्यम शिवम सुंदरम Shivmahapuran katha असे नाव देण्यात आलेले आहे. या कथेचे आयोजन एक जून ते सात जून असे करण्यात आलेले आहे. एक जूनला कथेला प्रारंभ होणार आहे आणि सात जूनला कथेची सांगता होणार आहे. या शिवमहापुराण कथेचा टाईम असेल दुपारी दोन वाजता ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर या कथेचा लाभ घेण्यासाठी भाविकांना छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्यासाठी आपण ट्रेनचा प्रवासही करू शकतो किंवा ट्रॅव्हल बसचाही प्रवास करू शकतो किंवा आपण प्रायव्हेट वाहनाने सुद्धा कथा ऐकण्यासाठी, कथा श्रवण करण्यासाठी येऊ शकतो. शिवमहापुराण कथेमध्ये नियोजन एवढं छान असते की आपण प्रायव्हेट वाहन जरी घेऊन आलो तर आपल्याला स्पेशली पार्किंगची सुविधा तेथे उपलब्ध करून देण्यात येते. आणि या कथेचा ॲड्रेस आहे श्री रामचंद्र मंदिर मठ बालाजी ट्रस्टचे जे मैदान आहे त्या मैदानावर या कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. याचा संपूर्ण पत्ता श्री रामचंद्र मंदिर मठ बालाजी ट्रस्ट मैदान, मार्केट कमिटीच्या बाजूला, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर. आपल्या सर्वांना व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर शक्यतो जास्तीत जास्त भाविकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून या कथेची संपूर्ण माहिती भाविकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त संख्येने भाविक ही कथा श्रवण करण्यासाठी, ही कथा ऐकण्यासाठी येऊ शकतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.